नमस्कार, गुड इव्हनिंग. आज एकोणीस ऑगस्ट संध्याकाळी सातची वेळ आहे. आपण बघू शकत असाल, radhanagari धरणाचे सातही स्वयंचलित दरवाजे अजूनही सुरू आहेत आणि आज दिवसभरामध्ये सकाळी सहा ते संध्याकाळी चारपर्यंत शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद या भागात झालेली आहे. जे पाणलोट क्षेत्र आहे dajipur भागात, तिकडे तर खूप अतिप्रचंड प्रमाणात पाऊस होतो. आपण बघू शकताय पाऊस आणि वाऱ्याचा हा वेग, त्यामुळं हे सातही दरवाजे बराच वेळ ओपन आहेत आणि त्यामुळे पूरपरिस्थिती सुद्धा गंभीर होत चाललेली आहे. पण सध्या फक्त सातही दरवाजे उघडलेले आहेत. धरणाचा कोणताही अतिरिक्त दरवाजा उघडला नाही आहे, त्यामुळे कोणी घाबरून जाऊ नका. प्रशासनाला सहकार्य करा. दिवसभर पावसाचा जोर जरी कमी असला तरी रात्री पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यामुळे सतर्क राहा, सेफ राहा आणि तुम्हाला कोणतीही डॅमच्या आणि राधानगरीच्या पावसाचे अपडेट्स वेळच्या वेळी हवी असेल, योग्य आणि खरी माहिती हवी असेल तर आमच्याशी कनेक्ट राहा, सदैव कनेक्ट राहा. धन्यवाद.